काम केलं. त्या ठिकाणी पदोपदी आम्हाला मार्गदर्शन करणारे नेते म्हणजे आदरणीय जयंतराव पाटील साहेब या ठिकाणी या राज्याचं नेतृत्व म्हणून प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. त्यांच्या आशीर्वादाने मी कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आदरणीय साहेब, मी ज्या कायदे विधिमंडळाच्या सभागृहामध्ये मी आवाज उठवला, गोर गरीब दीन दलित कैवाऱ्यासाठी जो आवाज उठवला त्याच्यावर माझ्यावर PhD केलेली आहे. आणि अशा पद्धतीने समाजाचा, मातंग समाज असेल, दलित समाज असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अडीअडचणीत असलेल्या सर्व पीडितांच्या शोषितांचा आवाज उठवण्याचं काम मी कायदे विधिमंडळात केलं. त्यामध्ये माझ्यावर PhD करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी अशाच पद्धतीनं मला दुसरे या ठिकाणी आमचे माजी मंत्री राजेश टोपे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी आमचे नेते बसवराज पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आमचे महबूबभाई शेख, माजी आमदार धर्माजी सोनकवडे साहेब, ज्यांनी आता तडाखेबाज भाषण केलं, आमचे मित्र संजयजी शेटे जिल्हाध्यक्ष लातूर, आमचे नेते शिवाजी मुळे, चंदन पाटील, अर्जुनजी खायद्री, ज्ञानेश्वर पाटील, या ठिकाणी आमचे तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र केंद्रे, वसंत शिरसे, अर्जुन दायमी, अजित पाटील, निमचंदजी पाटील, आमचे वसंत शिरसे, राजाभाऊ केंद्रे, धोंडीराम पाटील, बसवराज धोत्रे, भरत सूर्यवंशी. या ठिकाणी आता मी बऱ्याच लोकांचे नावं घेऊ शकतो. आदरणीय व्यासपीठावर सर्व मान्यवर कदम साहेब, सोमेश्वरजी कदम, गव्हाणे साहेब, आता माझ्या सभागृहामध्ये उपस्थित असलेले मी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं नाव घेऊ शकतो, रफिकभाई, परंतु या ठिकाणी माझ्यासोबत असलेले प्रामाणिक आणि सत्य व्यंकटराव पाटील आमचे या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले साखरे सर, या ठिकाणी विशेष करून ज्यांचा अपघात झालाय असे मुरलीधर या ठिकाणी आलेले आहेत. फक्त साहेबांच्या उपस्थितीमध्ये भालेरावचा या ठिकाणी प्रवेश होतोय म्हणून माझ्यासाठी या ठिकाणी ॲडव्होकेट, प्राध्यापक, अनेक उच्च शिक्षित डॉक्टर, सर्व कार्यकर्ते, उद्योजक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहेत उदगीरमधून. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी नाव न घेता सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर या महाराष्ट्रामध्ये मी गेली 10 वर्ष कायदे विधिमंडळाच्या सभागृहात काम करत असताना साहेब मला आठवतंय की दलिताच्या नावाखाली पुढारपण करणारी व्यवस्था फार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आता जशी निवडणूक आली की सुगी तयार होते, जसा शेतकरी शेतकऱ्याची रास बनवतो त्या पद्धतीने दलितांचं पुढारपण मात्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वावरायला निघते. आणि त्या ठिकाणी सौदेबाजी करून दलित आमच्या पाठीमागे आहे अशा पद्धतीची भूमिका.
आपण सत्कार करतो आहोत आणि स्वागत करतो आहोत. त्याचे मी ज्यांच्याबरोबर आम्ही एकत्र Housing finance, Maharashtra state housing finance कॉर्पोरेशनमध्ये काम केलं. अनेक वर्ष ते नाशिकमधून प्रतिनिधित्व करत होते. ते लक्ष्मणराव मंडाले एक सहकार क्षेत्रात आणि शिक्षित असा एक अत्यंत चांगला समाज जवळ सहकारी मित्र ज्यांनी काम केलं, त्यांनी सुद्धा देवळाली विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार या पार्टीला शक्ती देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून अभिनंदन करतो. पुढच्या कार्याला शुभेच्छा देतो. फार अधिक बोलण्याचा विषय नाही, आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचंय. मी आवर्जून मराठवाड्यातलाच एक सहकारी म्हणून उपस्थित आहे की आपल्या मराठवाड्यांनी खरं म्हणलं तर लातूर आपल्या पूर्ण लोकसभेमध्ये चांगली जादू केलेली आहे. क्वचित औरंगाबाद जर सोडला आपला छत्रपती संभाजीनगर, तर तो कशाने झाला काय झालं ते आम्हाला माहिती आहे. मराठवाडा मग कुणाचं ऐकायचं नाही हे दाखवून देण्याचं काम मराठवाड्याच्या जनतेने लोकसभेमध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळं मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की साहेबांना ज्यांनी सोडलं ते कधीच मोठे होऊ शकत नाहीत. आणि त्या दृष्टिकोनातून.